नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. तर मंडळी, आज आहे ना 2-3 दिवसानंतर पावसाने थोडी विश्रांती घेतली. आज थोडा पाऊस आहे ना कमी आहे आणि हा पाऊस मोठा लागत होता, त्यामुळे आहे ना आपल्या शेतीची कामं थोडी रखडली होती. कारण का शेतीमध्ये एवढं पाणी असायचं मळ्यामध्ये की लावणीच्या टायमाला एवढं पाणी असायचं ना, तेवढं पाणी मळीमध्ये भरलेलं असायचं. तर आज थोडा पाऊस कमी आहे, तर सगळे गावातील मंडळी आहे ना, जी आपली काही शेतीची कामं आहेत ती करायला सगळेजण बाहेर पडलेत. आणि आमच्यासुद्धा घरातील आई आणि दादा गेले शेतात, कारण शेतातले चौकल काढायचे, म्हणजे जे बाजावळ केलेले असते ना ते आता पेरायला सुरुवात होईल, त्यामुळे मळ्यात ना थोडं साफ करावं लागतं. तर त्या साफ करायला शेतात गेले. तर चला मी पण आता तिकडे शेतात चाललो आहे आणि चोकल कशी करतात ते आपण बघूया. हे बघा, काळोख तर केला आहे पावसाने. आता आहे ना थोडा टायमातच मला वाटते पाऊस सुरुवात करणार आहे परत, कारण आजच भरपूर टाईम पावसाने विश्रांती घेतली होती, नाहीतर 2-4 दिवस तर खूपच पाऊस लागत होता. हे बघा पावसाचं वातावरण बघा, आणि पाऊस पडतोय त्यामुळे आहे ना घरं असे सगळे प्लास्टिकने आहे ना कुडून घेतात, पॅक करून घेतात, जेणेकरून जे घराच्या आजूबाजूची जागा असते ना पुढची, ज्याला आपण अंगणं बोलतो, अंगण, तर ते आहे ना मोस्टली सुकं राहतं. त्यासाठी असं घराच्या वाटला आहे ना, हे बघा आमच्या पण इकडे लावलेत, असं प्लास्टिक लावावं लागतं. तर चला जाऊया आता शेतात आणि पुढे जाऊया. बघा हा वाडा आहे आणि वाड्यात काय गुरं नाहीत, गुरं गेली चरायला. आणि हे बघा इकडे श्रुती आहे आणि हे आमचे माऊली गजाप्पा. कुठं शेतात गेलो होतो का? बैल घेऊन शेतात गेलो. आणि बघा आमची अनु पण इथं आहे, अनु आहे. आणि हे बघा, आणि तेजस काय करतोय सकाळी, हा बघा पूर्ण काळोख झाला, हे सगळं कुडून घेतलं ना त्याच्यामुळे. आणि हा बघा हे लहान मुलांची सायकल चालवतोय तेजस. हे बघा, चल तेजस. आणि इकडे आपले आली आरू, हे बघा आरू बघा कशी लाजते. हे बघा, हे बघा पावसातून अशी लहान मुलांची मज्जा असते खेळायला. तर बाहेर पाऊस पडतो आणि सगळेजण इकडे घरात खेळत असतात. हे बघा, आणि इकडे बघा बाबांनी आहे ना एक जोकाड तयार केला नाही, कारण आता आहे ना पेरायला सुरुवात करायला लागणार आहे. आणि हे बघा हे नांगेर आहेत आणि इकडे कुदळ आहेत, कुदली. आणि हा बघा इकडे कसा नांगर बनवून ठेवलाय.
तर चला, हा बघा एक दोन नांगर बनवून ठेवलेत. आणि हे आहे इस्काड. हे बघा, ह्याला आहे ना आमच्याकडे इस्काड बोलतात, इस्काड. आणि ही आहे ना ही लुमनी. हे बघा, हिला आहे ना लुमनी बोलतात. आणि हा बघा नांगर आहे. तर चला जाऊया आता शेतात. पाऊस आलाय, सुरुवात झाली मोठी पावसाला. तर चला शेतात जाऊया आपण. आणि हा बघा सोहम पण कुठेतरी सकाळ सकाळ गेले. कुठे गेलेला सोहम? दळप टाकायला, दळायला. बाबा सोहम पण गेलेला तिकडे सकाळ सकाळ. सोहमच्या आईने सांगितले दळण टाकून ये गिरणीवर, तर गिरणीवर दळण टाकायला गेलेला. आणि बघा मस्त वाटतं वातावरण गावाला, खूप छान वाटतं आता. हे बघा भारी भारी. चला आता थोड्या टाइममध्ये आपण शेतात पोचतोय. आणि बघा इकडे आता शेतात कामं चालू आहेत आणि चोकलतायत. ह्या मलीची आहे ना आपल्याला पेरणी करायची आहे, पेरा करायचा आहे. त्या मलीत आपल्याला भात पेरायचा आहे. आणि आई आमची आता चोकलते. मी सगळा जो कचरा असतो ना, सगळा पाळा पाचोला पडलेला असतो, तो सगळा झाडून काढायला लागतो. हे बघा अशा मला साफ करायला लागतं, त्याच्यानंतर मग पेरा केला जातो. हे बघा पावसाला सुरुवात झाले. पाऊस सकाळपासून थोडा आराम घेतलेला पावसाने, पण फायनली आता पाऊस मोठा आलाय. हा बघा पाऊस काय थांबायचा म्हणत नाही. पाऊस जसा लावणी लावायला पडतो ना तसा पाऊस पडतोय. तिकडची पण मला साफ केलं, तिकडची करायची आहे,
नाही. तर एक केली.
एक केलीस काय? तर चला पुढे पण जाऊया आपण आणि तिकडचे पण मळे आपल्याला साफ करायचे. हे बघा इकडे. आणि पाऊस तर मोठा झालाय, त्याच्यामुळं काय माहिती आता काम करायला देतोय की नाही. तर चला, कागद पण नाही आलाय, छत्री पण नाही आणली, असं भिजतच आलोय डायरेक्ट. आणि तिकडे आहे ना आमचे दादा बघा काय करते, सगळा जो पाला पाचोला पडले आहे ना कचरा, ते साफ करतायत. अरे बघा ही पण मळी अशी साफ करून झाली. आणि या मळीत जर उद्या पाऊस नसेल तर आपल्याला पेरा करायला मिळणार आहे, पण काय पावसाचं काय खरं नाही. आणि आईन बघा असं कागद आणलं नाही, याला खोलडी बोलतात. असं कागद आहे ना, पाऊस आला की असा कागद घालून मग कामं करावी लागतात. आणि इकडे हा सगळा पाळा पाचोळा पडलेला कचरा तो आपल्याला असं साफ करायचा आहे. तर हे बघा, एवढा मोठा पाऊस पडायला सुरुवात झाली परत. हे बघा, आणि मळ्या तर आपल्या आहे ना ही पण चोकडून झाले आणि इकडे पाठच्या पण ह्या मळ्या आहेत ना हे चोकून झाले. आणि तिकडे आहे ना ह्या मळीमध्ये जो सगळा पाळा पाचोरा होता ना तो सगळा जमा केला आहे आणि त्या साईडला तिकडं थोडीशी लागवड केली त्या मळीत. तर दाखवतो तुम्हाला कसले कसले झाड आहेत. तर तिकडे तो सगळा पाळा पाचोरा आहे ना तो त्यांच्या मुदात टाकला आहे. हे बघा, हे बघा, इकडे आई परत जे राहिलं ना छोटा मोठा कचरा ते जमा करते. आणि हे पावडं आहे. आणि इकडे आहे ना हे बघा ही कलम आहेत. ही काय अळी घातलीत काय, कसलं आहे हे बघा, ही अळी घातलीत, काकडीचे अळी आहेत. ही एक आहे आणि इकडे आहे हे बघा. आणि हे हापूस आंब्याचं एक कलम आहे, हे बघा इथं लावलं. आणि इकडे एक हे बघा. आणि हे झाड आहे हे बघा, हे चंदनाचं झाड आहे.
तुला काय तरी लावायचं लावून लावायचे.
चंदनाचं झाड पण आमच्या इकडे लावलंय हे बघा. आणि करायचं आहे
ते कधी उद्या करायचं.
उद्या पेरायला सुरुवात करायची
काय म्हणतात बघूया आता.
हे का आई म्हणते उद्या पेरायला सुरुवात करायची आहे. तर बघूया, पाऊस जर कमी असेल तर उद्या आपल्याला पेरायला सुरुवात करायची आहे. तर मंडळी चला आता मी घरी चाललोय आणि सगळ्या मळ्यांची चोखळणी करून झाले. आणि जे झाडे होती ना त्या सगळ्या पानं वगैरे पडली होती ना पाळापाचोळा, तर सगळा जमा करून झाडांच्या मुदात टाकले.
फणस फणस फणस
आणि चल बघा एक फणस पण काढलाय आम्ही, घेतो.
नाही लाडू
हा बघा तेजस काय मगाशी आला, अगोदर तर आला नाही, घरात त्याला काहीतरी काम होतं.
उचल काय
आणि हा बघा फणस घेतलाय तेजसने आणि आता आम्ही हा फणस घेऊन चाललोय.
जड आहे
कसला रे फणस, कापाय की बरं काय माहिती नाही.
खायला काय माहित. अरे जड आहे.
चला हे बघा डोक्यावर घे, काय चीक पडत नाही. हा, मरतोय मी, याला ठेवला ना खाली जाऊन.
पाखरे गेलं
कुठे गेला पाखरू पाटीत. तर चला बघा पाऊस पण पूर भरलाय. पाऊस काय जायचं काय नाव घेत नाही. अरे पाऊस काय पिच्छा सोडतच नाही.
बाहुबली.
आणि फणसाचं वजन पण जास्त झालं आणि तेजसला वजन काही झेपत नाही. हा बघा तर चला. तर मंडळी फायनली आम्ही आहे ना आज आमच्या शेतीच्या कामाला सुरुवात केली. बघा उद्या आपल्याला आहे ना पेरणी करायची आहे आणि पेरणी झाल्यानंतर मग फोड बेर आणि त्यानंतर लावणी अशी कामं असतात. तर चला आता भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय.